नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओपासून मुलांनो आपण 2023 मधील चालू घडामोडी या महत्त्वाच्या विषयावर आपण व्हिडिओ सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामधील हा पाठ क्रमांक फर्स्ट असणार. त्याचबरोबर मुलांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न बघितला तर प्रश्न दिलेला आहे बघा, maharashtra राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली? बघा, प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे. maharashtra राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली? तर याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर ऑप्शन क्रमांक पहिला म्हणजे सुरेश काकानी यांची मुलांनो सचिवपदी निवड झालेली आहे. ही एक थोडंसं काळजीपूर्वक लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 2023चा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर याचं उत्तर येते मुलांनो ऑप्शन क्रमांक 3, याला म्हणू आपण सुरेश वाडकर. सुरेश वाडकर यांना लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. तुम्हाला सर्वांना एक होमवर्क आहे, तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगसाल की पहिला लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला होता. पहिला हा लक्षात ठेवून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर देसाल. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 2023च्या पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? प्रश्न समजून घेऊ. 2023चा पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान झाला? त्याचं उत्तर येते मुलांनो पंडित शशिकांत यांना हा जाहीर झाला. पुरस्काराचं नाव पाठ ठेवा, पंडित भीमसेन जोशी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. PM Kusum योजना राबविण्यात देशात कोणता राज्य प्रथम स्थानी आहे? जे PM Kusum ही जी योजना होती हे राबवण्यासाठी मुलांनो महाराष्ट्रातील म्हणजे पहिलं राज्य कोण? त्याचं उत्तर येते मुलांनो यापैकी नाही, हे आपलं maharashtra आहे. याचा पहिला क्रमांक आलेला मुलांनो राबवण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 8 नोव्हेंबर 2023 रोजी नोटबंदीला एकूण किती वर्ष पूर्ण झाले? लक्ष देसान, 8 नोव्हेंबर 2023 रोजी. याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर एकूण 7 वर्ष पूर्ण झालेले आहे. 7 वर्ष पूर्ण झालेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. हिरालाल सामरिया देशाचे कितवे मुख्य माहिती आयुक्त ठरले? लक्ष राहू देसान, हिरालाल सामरिया हे देशाचे कितवे मुख्य माहिती आयुक्त आहे? कितवे म्हटलेलं आहे. याचं उत्तर आहे मुलांनो 12वे. 12वे हे माहिती आयुक्त आहे आपल्या भारताचे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जगातली पहिली महिला रोबो मिका कोणत्या कंपनीची CEO ठरलेली आहे? म्हणजे मिका हा एक रोबो आहे, पण ही महिला आहे आणि ही बघितलं तर जगातल्या कोणत्या कंपनीची CEO झालेली आहे? CEO झालेली आहे. तर याचं उत्तर आहे तुम्हाला इक्टेडोर. आणि ही बघितलं तर आपल्याला कोलंबिया देशातली कंपनी आहे. कोलंबिया या देशातली ही कंपनी दिसून येते. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. संयुक्त राष्ट्राने खोल समुद्रात संशोधनासाठी भारतासह किती देशांना परवानगी दिली? म्हणजे संयुक्त राष्ट्राने जे खोल समुद्र आहे याच्यामध्ये संशोधन करण्यासाठी किती देशांना मुलांना इथं मान्यता दिली? तर याचं उत्तर इथं मुलांना बघितलं तर एकूण बघितलं तर 12. किती म्हणून मुलांना, सॉरी, एकूण किती तर 14 देशांना मुलांना परवानगी देण्यात आली. त्याच्यामध्ये भारत पण आहे, लक्षात ठेवसान, भारतासह म्हटलं. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. समुद्रयान ही मोहीम कोणता देश राबवित आहे? लक्ष राहू देऊ, समुद्रयान ही मोहीम कोणता देश राबवत आहे? त्याचं उत्तर आहे मुलांनो आपला भारत. म्हणजे याच्यापैकी कोणताही नाही, म्हणजे कोणता देश, तर लक्षात ठेवसान भारत, भारत. पुढचा प्रश्न आहे बघा, जागतिक भूक निर्देशांक 2023 मध्ये भारताने कितवे स्थान पटकावलेले आहे? म्हणजे जो जागतिक भूक निर्देशांक आहे यामध्ये भारताने कितवे स्थान पटकावलेले आहे? याचं उत्तर आहे तुम्हाला बघितलं तर कितवे, तर लक्षात ठेवसा मुलांनो की हे 14वे, किती म्हणून मुलांनो आपण बघितलं तर कितवे आहे, तर 14वे स्थान पटकावलेले आहे मुलांनो. थोडंसं लक्ष राहू देसान, 14वे स्थान पटकावलेले आहे भूक निर्देशांकामध्ये. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊ की बघा, आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस कोणता? त्याचं उत्तर मुलांनो बघितलं तर म्हणून आपण 13 नोव्हेंबर, 13 नोव्हेंबर, सॉरी लक्ष ठेवसा 13 ऑक्टोबर आहे. कोणता म्हणून आपण 13 ऑक्टोबर. थोडंसं पाठ ठेवा म्हणजे प्रश्न चुकणार नाही.
पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्यायचा. 2023च्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 20 ते 28 नोव्हेंबर 2023 दरम्यान कोणत्या राज्यात संपन्न झाला? दिनांक पाठ ठेवा, 20 ते 28 नोव्हेंबर 2023. हा बघितलं तर गोवा, गोवा या राज्यामध्ये संपन्न झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य बनला आहे? आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य कोणता देश बनलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर चिली. चिली हा बघितलं तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य बनलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 2023चा केसरी maharashtra केसरी स्पर्धा कोण विजयी ठरलेला आहे? म्हणजे maharashtra केसरी कोण 2023चा? त्याचं उत्तर आहे मुलांनो सिकंदर शेख. सिकंदर शेख हा मुलांनो 2023चा maharashtra केसरी ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटक कोणी लगावले? सर्वाधिक षटक कोणी लगावले आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये? त्याचं उत्तर इथे बघितलं तर रोहित शर्मा. रोहित शर्मा यांनी सर्वात जास्त षटकार म्हणजे सिक्सर मारलेले आहे बघा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये. आता हे झाले मुलांनो 15 प्रश्न. आपण रोज मुलांनो बघितलं तर यावरची आता सिरीज स्टार्ट करणार आहोत. ओके, चला, thank you very much, take care.